व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच विधानसभा पश्चिम मतदारसंघात मतदान शांततेत झाले. स्थळ ITI Usmanpura.
पश्चिम मतदारसंघामध्ये विधानसभेचे इलेक्शन असल्यामुळे मतदान करताना आपल्या नातेवाईक, आपले मित्र यांनी आवर्जून मतदान करायला पाहिजे. आपला मतदानाचा हक्क बजवायला पाहिजे, कारण की ही विधानसभा ही आपली महाराष्ट्रात आपल्या एका मताने एक माणूस आमदार होतो आणि एक महाराष्ट्रात त्या आमदाराचं मतदानाने CM होतो. त्याच्यामुळे आपले मतदान हे आवश्यक करून घेणे आणि करणे हे गरजेचे आहे. धन्यवाद.